दिवसाची सुरुवात खूप छान झाली. सकाळी रांगोळी काढली आणि होता रविवारचा दिवस. रविवार म्हटलं की आपल्याला थोडंसं वाटतं की निवांत आवरावं, पण कशाला आजच्या दिवशी जर थोडी जास्तीची कामं करायची असतात मनात, कारण असं वाटतं मुलांना सुट्टी आहे तर चला निवांत आपण कामं करू शकतो. म्हणून मी आहे ना आता वर गच्चीवर पूर्ण झाडत होती, कारण झाडं इकडे तिकडे करणं चालूच राहते माझे. तिकडच्या साईडनं सुद्धा झाडं आहे, इकडे असे पाण्यामध्ये वॉटर लिली, कमळ हे इकडे लावलेले आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे झाडं लावले. आज पूर्ण असे ते झाडझुडच करायची होती मला, सोबत सोलर पण धुवायचं होतं पूर्ण वरचं. आणि ह्या कामामध्ये बराचसा वेळ लागतो, इतर दिवशी हे होत नाही. आज रविवारी आहे तर करून घेते म्हटलं पटापट, म्हणजे आपल्याला दुपारी निवांत मस्त असं आराम करायला मिळेल. आणि रविवारी दुपारी मी मस्त असंच वेळ घालवत असते शांततेत छान बसून वगैरे सर्वांसोबत. खूप छान वाटते, कारण रविवारचं असं असतं की त्या दिवशी आपण अशा सर्व गोष्टी करू शकतो. म्हणून सकाळी सकाळी म्हटलं लवकर कामं करून घ्यावं, म्हणून सोलर वगैरे धुणं झाले. नाश्त्याला तर आज ढोकळा केला होता, पण म्हटलं थोडीशी कणिकसुद्धा भिजून घ्यावी, कारण मुलीचा क्लास होता आणि तिला घ्यायला जायचं होतं. आणि अचानक मग माझं वेगळंच ठरलं, मी खानदेशी भरीत भाकरी घेऊन आली. मग थोडं भाजीचे हे कमी झालं काम. आणि नंतर बघा थोड्या पोळ्या केल्या मुलांसाठी, तूप पण करायचं होतं, म्हणून मी काय केलं, हे खूप थंड असल्यामुळे होतच नव्हतं, मग गरम पाणी करून याच्यामध्ये टाकलं. हे आईनं सांगितलं होतं मागे होत नव्हतं तर आई म्हणे गरम पाणी टाकायचं. आणि हे असंच राहू दिलं. मग नंतर दुपारच्या वेळेला यांना भूक लागली की एकच ठरलेलं असते आमच्या इथं मुरमुऱ्याचा चिवडा खूप आवडतो. मग बघा मुरमुरे घेतले, त्याच्यामध्ये कांदा, थोडीशी कांद्याची पात पण टाकली आता असते तर कोथिंबीर टाकली, मग थोडेसे शेंगदाणे पण टाकायचे, बारीक चिरलेला कांदा, तिखट मीठ, अशी हळद थोडी जास्त टाकायची, छान लागते मग. आणि थोडं आमचूर पावडर टाकते. आता कैरी तर नाही, कैरीच्या वेळेस कैरी टाकत असते. याची आपली रेसिपी होती आपल्या चॅनलवर. थोडंसं तेल टाकलं आणि छान असं मिक्स करून बघा आपला चिवडा छान असा तयार झालेला आहे. छोट्या भुकेसाठी खूप उत्तम आहे आणि मुलांनासुद्धा आवडतं. आज सोमवारचं सकाळचं आहे, सकाळी चालून आली, बघता बघता पंधरा दिवस पूर्ण झाले. आता मी चालायला जाते, कारण एक दिवस जरी सुट्टी घेतली ना मग कंटाळा येते ना, असं वाटते राहू द्या. मुलगा म्हणे आई मला ह्या कणकेसोबत खेळावं वाटते, म्हटलं त्याच्यापेक्षा भरून घे लगेच. त्यानं बघा दुसऱ्या दिवशी सकाळ सकाळी बघा सात मिनटातच आपलं लोणी झालेलं आहे. बाहेरच ठेवलं होतं रात्रभर आणि खूप छान असं लोणी होते थोड्या वेळातच तयार. छान असं रवीनच फिरवलं की, आणि एकाच भांड्याचा उपयोग केलेला आहे. ताक हे बाजूच्या भांड्यात काढून ठेवलं फक्त आणि दोन तीन पाण्याने धुवून आता मग छान असं गॅसवर आपलं तूप तयार होईल. आणि हे ताक आहे ना मी झाडांसाठीच वापरत असते, बाजूला काढते. एक दोन दिवस ठेवलं ना तर झाडांचं खत बनवते, त्याच्यातसुद्धा टाकू शकतो आपण. मग असं करून त्याचा उपयोग करत असते. आणि बघा आता लोणी छान असं धुवून घेतलेलं आहे मी आणि तापवायला ठेवणार आहे आता लगेच. आणि हे कोंब आलेले बटाटे दिसले की हे पण लावायचंच विचार करते. आणि हे लोणी बघून आहे ना खूप छान वाटते आपल्याला, आपण जेव्हा घरी बनवत होतो. आणि नंतर बघा सर्व झाल्यावर थोडं किचनची साफसफाई करते, त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागते म्हटलं, कारण थोडंसं झालंच होतं.